खराब रस्ते प्रकरणावरून शिवसेना ठाकरे गटातर्फे निदर्शने. कोल्हापूर शहरातील खराब रस्ते प्रकरणावरून शिवसेना ठाकरे गटातर्फे निदर्शनं करण्यात आली. रंकाळा चौपाटी येथील जाऊळाचा बालगणेश मंदिर चौकात मंगळवारी दुपारी आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी राज्य सरकार व प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. यावेळी बोलताना शिवसेना उपनेते संजय पवार म्हणाले,
पहिला मला माझी 18% इथं माझी कमिशन टाक, ठेकेदार मीच नेमणार आणि काम काय करतो तो तू कुणी बघायचं नाही. म्हणजे तो ठेकेदार काम करणारा तो खरोखर डांबर त्या रस्त्यात टाकतो की जळको ऑइल टाकतो आणि काळे रस्ते करतो, आणि म्हणूनच 6 महिने सुद्धा रस्ता इथं टिकत नाही. अशी परिस्थिती या कोल्हापुरात गेली 3 ते 4 वर्ष आपण अनुभवतोय. जनता हैराण झालेली आहे, पर्यटक हैराण झालेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये अनेक अपघात होत आहेत, अनेक मृत्यू पडतायत आणि पालकमंत्री महोदय आमच्या कोल्हापूरचे म्हणतायत मी माफी मागतो. माफी मागून चालणार नाही. ज्या लोकांनी आतापर्यंत ह्या सरकारचा पैसा म्हणजे जनतेचा पैसा, हा आमचा पैसा आहे, कोट्यावधी रुपये इथं आले, रस्त्यासाठी आले, रंकाळ्यासाठी आले, नदीसाठी आले, अनेक ठिकाणी कोट्यावधी रुपये आले. मग पैसे कुठल्या खड्ड्यात गेले, कुणाच्या खिशात गेले, कुणी टक्केवारी खाल्ली? टक्केवारी खाणारी मंडळी कोण आहेत? ती मेहंदीची कात्री घेऊन बसलेले आहेत. मग ते झाल्यानंतर प्रशासकीय अधिकारी आमचे आहेत, ते मिशीची कात्री घेऊन बसलेले आहेत. मग ठेकेदाराला मिळलेलं काय करणार आहे? डांबर कुठलं टाकल, तो जळको ऑइलच टाकणार आहे. आणि मग पालकमंत्री महोदय म्हणतात मी माफी मागतो. पालकमंत्री साहेब, माफी मागून चालणार नाही, आम्हाला न्यायालयात जायला लागेल आम्हाला. हा आमचा पैसा आहे, लोकांचे हाल इथं होत आहेत आणि अशा वेळी तुम्ही माफी मागून चालणार नाही आहे. प्रशासक म्हणतात आम्ही नोटीस काढली, नोटीस वर्षानुवर्ष काढतायत, परंतु कुठल्या ठेकेदाराला आतापर्यंत कारवाई झाली नाही, त्या डिसमिस केलं नाही, त्या ब्लॅकलिस्ट केलं नाही. ही आता वस्तू ती कोल्हापुरात आहे. आणि नोटीस म्हणजे काय? रामपुरी चाकू. नोटीस काढायची, पैसे घ्यायचं, गप बसायचं.
भविष्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत कोल्हापूरला चांगली सुविधा मिळत नाहीत, चांगले रस्ते मिळत नाहीत, तोपर्यंत आमची ह्याच्या पुढची आंदोलनं प्रशासक, पालकमंत्री, जे कोण अधिकारी असतील त्यांच्या विरुद्ध असतील. आणि टक्केवारी खाणाऱ्यांना सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे, हे सगळं कोल्हापुरात ज्ञात आहे, कोण काय करते आणि कोण काय करते. हा पैसा आमचा आहे, कुणाचा पैसा नाही सरकारचा, हा टॅक्स मध्ये जमायला पैसा आहे. आम्हाला सुविधा मिळल्याच पाहिजेत, लोकांचे हाल थांबलेच पाहिजेत कुठल्या बस्तीमध्ये. आणि रस्ते करताना आज जर बघितलं, धुळीचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात आहे, इकडे श्वासोश्वासाचे त्रास व्हालेत आणि सगळं पाप जे कुणी केलंय तर प्रशासक जबाबदार आहेत, प्रशासक अधिकारी जबाबदार आहेत.
यावेळी सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, शहर प्रमुख रविकिरण इंगवले, जिल्हा महिला संघटिका प्रतिज्ञा उत्तुरे, उपसंघटिका स्मिता सावंत, अवधूत साळोखे, शशिकांत बिडकर, राजू यादव, महेश उत्तुरे, रणजित आयरे, मंजित माने, कमलाकर जगदाळे, रीमा देशपांडे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, MAJHA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.